नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. महाराष्ट्रावर सध्या तीन पक्षाचे जे सरकार आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा गट आणि अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी, या तीन पक्षांच्या अत्यंत बहुमत असलेलं सरकार सध्या महाराष्ट्रामध्ये राज्य करत आहे. आणि या तिन्ही पक्षांचे जे नेते आहेत आणि या तिन्ही पक्षांचे जे बॉस आहेत ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस साहेब हे अत्यंत कार्यकुशल आणि प्रशासनावर पकड असणारे नेते आहेत आणि त्यांच्याकडे असणाऱ्या जबाबदाऱ्या ते चोख पार पाडतात आणि त्याचप्रमाणे पक्ष आणि राजकारण या सगळ्या गोष्टी ते शताब्द्यांनी हाताळतात. दुसरे एकनाथ शिंदे साहेब हे देखील प्रशासनावर पकड असणारेच नेते आहेत आणि अनेक वर्ष मंत्री असल्यामुळे त्यांचा देखील प्रशासनावर चांगल्या प्रकारचे त्यांचा ताबा आहे आणि प्रशासकीय कामामध्ये ते तरबेज आहेत. दुसरे अजित पवार हे तर दादाच आहेत. ते अनेक वर्षाचा प्रशासकीय अनुभव त्यांना असल्यामुळे ते एक चांगले मंत्री म्हणू किंवा एक प्रशासनावर पकड असणारे तेही नेते आहेत आणि एक तिन्ही नेते हे प्रभावशाली नेते आहेत. तर त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये चाललेल्या कार्याच्या संदर्भामध्ये सध्या दोन मंत्र्यांचा जास्त बोभाटा बाहेर चालू आहे. म्हणजे या सरकारमधील दोन मंत्री सध्या गाजत आहेत. ते दोन मंत्री म्हणजे श्रीयुक्त माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत. हे माणिकराव कोकाटे काही साधे सुधी व्यक्ती नाही. ते जवळजवळ ते चार ते पाच वेळाला नाशिकमधील सिन्नर मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत आणि एकदा ते अपक्ष म्हणून लोकसभेला उभे राहिले होते. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून उभे राहिले आणि माणिकराव कोकाटे यांना हार पत्करावी लागली त्यावेळेला. तर हे माणिकराव कोकाटे काय साधे सुधे नाहीत. त्यांचा प्रवास अगदी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अशा विविध पक्षातून त्यांचा राजकीय प्रवास झालेला आहे. म्हणजे शिवसेना म्हणू नका, काँग्रेस म्हणू नका, राष्ट्रवादी म्हणू नका, भाजप म्हणू नका, सगळ्याच पक्षांच्यामध्ये त्यांचा वावर राहिलेला आहे. तर ते माणिकराव कोकाटे सातत्याने निवडून येणारे आमदार आहेत आणि आता बाकी ते कृषी मंत्री म्हणून विरोधी पक्षांच्या वतीने असे सांगण्यात येते की हे कृषी मंत्री म्हणून बिलकुल कामाचे नाहीत आणि त्यांच्या वेगवेगळ्या बोलण्याने शेतकऱ्यांचा अवमान झालेला आहे आणि त्यांच्या वेगवेगळ्या बोलण्याने सरकार अडचणीत आलेलं आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आता तर त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जे उद्गार काढले त्याच्याबद्दल सातत्याने बोललं जातं, परंतु सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्या या ज्या छोट्या मोठ्या चुका म्हणता येईल अशा चुकांच्या संदर्भामध्ये त्यांचे नेते अजित पवार सांगतात की मी त्यांना समज दिलेली आहे, परंतु त्यांनी फार मोठी चूक केली की त्या ते विधानसभेमध्ये रमी खेळताना व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे आणि त्या रमी खेळताना जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमुळे शेतकऱ्यांच्यामध्ये एक चीड निर्माण झालेली आहे आणि एका बाजूला शेतकरी आत्महत्या करतात आणि शेतकरी शेत शेतीचं आणि एक कृषी विभाग पाहणारा मंत्री विधानसभेत रमी खेळतोय असं जे चित्र आहे उभं राहिलं, त्यामुळे सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे. आणि निश्चितपणे या कोकाटे साहेबांना राजीनामा द्यायला भाग पडणार आहे. निश्चितपणे माननीय अजित पवार हे या श्रीयुक्त कोटे कोकाटे यांचा राजीनामा घेतील हे निश्चित आहे. परंतु कधी पहा हे जे पक्षाचे वरिष्ठ नेते असतात किंवा जे पक्षाचे बॉस असतात, ज्या वेळेला त्यांच्या मंत्र्यांवर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होतात त्यावेळेला हे नेते हे त्या मंत्र्याची समाजामध्ये जास्तीत जास्त छीत होऊ देते, त्याची जास्तीत जास्त बदनामी होऊ देते आणि मग जास्त बदनामी झाली आणि जास्तच काहूर माजला का मग बाकी ते त्या मंत्र्याला राजीनामा द्यायला सांगतात. कारण की राजीनामा घेणं म्हणजे काही साधी गोष्ट नसते, कारण त्या मंत्र्याचा त्या मतदारसंघामध्ये एक असलेला प्रभाव आणि त्या मंत्र्याबरोबर किती आमदार आहेत आणि त्या मंत्र्याचा त्या मंत्र्यांनी पक्षासाठी किती मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे किंवा यापुढील काळामध्ये देखील तो मंत्री पक्षासाठी किती मोठ्या प्रमाणात निधी देणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार नेते मंडळी करत असतील असं मला वाटतं. आणि परंतु आता आणि मग हे सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि मग त्या मंत्र्यांच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त काऊर झाला का मग बाकी ते त्या मंत्र्याला राजीनामा द्यायला भाग पडतात. हे यावरून मी म्हणतो की माननीय जे बीडचे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांच्या बाबतीत देखील इतका काहूर झाला महाराष्ट्रामध्ये, अनेक त्यांच्यावर टीका टिप्पण्या होत राहिल्या. त्यांच्या संदर्भामध्ये फडणवीस साहेब असतील किंवा सरकारवर टीका टिप्पणी होत असताना आणि खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये वातावरण निर्माण झालं. त्यावेळेला अजित पवार साहेबांनी त्या धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला लावला. तर तसाच प्रकार हा माणिक कोकाटे साहेबांच्या संदर्भात देखील होणार आहे. माणिक कोकाटेच्या संदर्भात अधिकाधिक वाटा झाला की मग निश्चितपणे एवढ्या हप्त्याच्या आतमध्येच बहुतेक त्यांचा राजीनामा अजित पवार साहेब घेतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुसरे मंत्री आहेत की ते म्हणजे योगेश कदम. हे योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत आणि हे योगेश कदम पण काय साधे सुधे मंत्री म्हणजे त्यांचे वडील मोठे तालेवर आहेत. योगेश कदमांचे वडील म्हणजे रामदास कदम हे एका काळामध्ये शिवसेनेचे एक मोठे लढवय्ये नेते आणि चांगले वक्ते आणि शिवसेना ज्यावेळी एकत्रित शिवसेना असायची त्यावेळेला शिवाजी पार्कला जर सभा जाऊ दसरा मेळावा असेल किंवा शिवाजी पार्कच्या सभा असतील किंवा कुठल्याही सभा असतील तर त्या ठिकाणी यांचं प्रामुख्याने भाषणं व्हायचं आणि ते तडाखेबंद भाषणं करायचे. तर ते जे कदम आहेत, रामदास कदम यांचा हा मुलगा आहे आणि ते आता यासाठी चर्चेत आहे की त्यांच्या आईच्या नावाने बार आहे. बार म्हणजे तिथं दारू विकली जाते आणि अंजली दमानिया आणि किंवा आणखीन काही विरोधी पक्षातले लोक का विशेषतः अनिल परब हे त्या बारच्या संदर्भामध्ये विधानसभे विधान परिषदेत देखील त्यांनी या संदर्भात त्यांनी भाषण केलेलं आहे आणि विधान परिषदेत त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहे. तेव्हा त्या बारच्या संदर्भामध्ये त्या बारमध्ये काही वेगळे धंदे चालतात अशा पद्धतीचे अनिल परबांचं म्हणणं आहे. आणि त्याचप्रमाणे समाजसेविका दमानिया मॅडम यांचं देखील म्हणणं आहे. तेव्हा ते योगेश कदम देखील गोत्यात आलेले आहेत. अर्थात हे त्यांचे वडील जे त्यांचे वडील आहेत रामदास कदम साहेब हे ठाकरे ज्यावेळेला एकत्र शिवसेना होती त्यावेळेला देखील त्यावेळच्या सरकारमध्ये ते मंत्री होते आणि त्यांच्याकडे त्या काळामध्ये पर्यावरण खातं होतं. या ठिकाणी निश्चितपणे मी सांगू शकतो की त्यांनी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये चांगले निर्णय घेतले होते आणि प्लास्टिक बंदीवर त्यांनी जास्त जोर लावला होता. आणि त्यांच्या काळामध्ये प्लास्टिकचे छोट्या छोट्या पिशव्या, पातळ पिशव्या, बारीक पिशव्या आता ज्या सर्रासपणे वेगवेगळ्या दुकानामध्ये मिळतात, भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते आणि छोटे मोठे धंदा करणारे जे विक्रेते आहेत त्यांच्याकडे जो पातळ पिशव्या ज्या आहेत, तर जे कायद्याने बंदी आहे त्या पिशव्या आता सर्रासपणे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मिळतात. तर त्या वेळेला बाकी हे कदम ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला बाकी प्लास्टिकवर बंदी आणली, त्यांनी बंदी आणली होती आणि त्या वेळेला लोकांच्या हातामध्ये कपड्याच्या पिशव्या दिसत होत्या आणि त्याच काळामध्ये लोकांच्या हातामध्ये कागदाच्या पिशव्या दि दिसत होत्या आणि प्लास्टिकवर त्यांनी बऱ्यापैकी बंधन आणलं होतं. परंतु आता जे जे कोणी पर्यावरण मंत्री असतील त्यांच्या बहुविध त्यांच्या कार्यामुळे त्यांना या प्लास्टिककडे लक्ष देण्यास वेळ नसावा आणि त्यांच्या दृष्टीने या प्लास्टिकच्या छोटे छोटे पातळ प्लास्टिकचे ज्या बॅग आहेत आणि त्या गटारामध्ये तुंबतात, नद्यामध्ये तुंबतात, ओढ्यांमध्ये तुंबतात आणि त्याच्यापासून प्रदूषण होतं, मच्छर होतं, डास होतो आणि जे पर्यावरणाला हानी होते. तर आता जे कोणी पर्यावरण मंत्री आहेत त्यांना याचं फार महत्त्व वाटत नसेल. त्यांच्या विविध कार्यामुळे त्यांच्या या प्रश्नाकडे त्यांना लक्ष द्यायला वेळ नसेल. परंतु सामान्य जनतेला असं वाटतं की या प्लास्टिक बंदीवर जास्तीत जास्त कठोर अंमलबजावणी करून हे प्लास्टिक बंदी झाली पाहिजे का जेणेकरून नड्या नद्या, नाले, ओढे, गटारे साफ राहतील. तेव्हा अशा पद्धतीने हे दोन मंत्री सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहेत, एक कोकाटे साहेब आणि दुसरे योगेश कदम. तर निश्चित बाकी अजित पवार साहेब हे हे महोदय कोकाटे यांचा राजीनामा घेतील, परंतु योगेश कदमांचा काय राजीनामा होणार नाही. तर अशा परिस्थितीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येत असतो. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन जर असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.